सामान्य जनतेचा हक्काचा आवाज एक मोर्चा काढला आणि या मोर्चामध्ये दूध संघाच्या जमिनीच्या विक्रीचा प्रश्न ते त्यांनी त्या ठिकाणी उपस्थित केला वास्तविक जे कोणी मोर्चात होते त्यांचं एक लिटर दूध तरी आहे का मला माहीत नाही आणि त्याचबरोबर दूध संघाच्या संबंधित असणारा एकही सभासद त्या ठिकाणी उपस्थित नव्हता कुठलीही सहकारी संस्था असते ती त्या सभासदांची असते ते मला वाटतं माझी खासदारांना माहीत नसावं आणि ते सभासद त्या संस्थेच्या संदर्भातला कुठलाही निर्णय घेत असतात जनरल बॉडी होत असते जनरल बॉडीमध्ये निर्णय होतो संचालक मंडळामध्ये त्या ठिकाणी निर्णय होतो आणि त्याप्रमाणे सर्व निर्णय सर्व त्या ठिकाणी गरजेच्या असणाऱ्या शासनाची परवानगी घेऊन दूध संघातील काही जमीन त्या ठिकाणी विक्रीला काढलेली आहे दूध संघ विक्रीला काढलेला नाही आणि हा दूध संघ सरकारी तत्वावर तो आहे तो जिवंत ठेवावा म्हणून त्या ठिकाणी रामराजे असतील मी असेल दूध संघाचे आत्ताचे चेअरमन त्याच्या आधी झालेले चेलवण हे सर्व सर्वांनीच नेहमीच प्रयत्न ने केले की असलेली सहकारी संस्थाही काही झालं तरी जिवंत राहिली पाहिजे तुम्हाला माहिती करता सांगतो संकुर। आज संपूर्ण सातारा जिल्ह्याचा महाराष्ट्राचा विचार केला तर सहकारी तत्वावर चाललेले दूध संघ किती आज जिवंत आहेत तर मला वाटतं साताऱ्याचा जर विचार केला तर फक्त तीन त्या ठिकाणी असतील बाकी सर्वच्या सर्व दूध संघ अगदी सातारा तालुका दूध संघ असेल खंडाळा तालुका असेल हे सर्व अवसाहे गेले पण आपण पलटण तालुका दूध संघ हा त्या ठिकाणी जिवंतच ठेवलेला आहे आणि जिवंतच ठेवू त्या ठिकाणी हा कार्यक्षम पद्धतीने काम कसा करेल अशा दृष्टिकोनातून विचार करून आपण त्या ठिकाणी काम करत आहोत आत्ताचे चेअरमन श्री धनंजय पवार आणि त्यांचे सहकारी त्या ठिकाणी काम करत आहेत या ठिकाणी मला एक गोष्ट मुद्दाम आपल्याला सर्वांना सांगायची आहे कारण माझी खासदारांनी बरीच त्या ठिकाणी आखरीची तारीख उठली बेचूट काही आरोप केले आणि त्या आरोपांना कुठंतरी उत्तर देणं आवश्यक आहे त्याचं प्रामुख्याने कारण असे की सारखंच एकच गोष्ट सातत्याने खोटी बोलल्यावरती खरी वाटायला नाही आणि आजकाल आपल्याला हे सर्वांना कल्पना आहे काय परिस्थिती <laughs> वास्तविक त्यांनी जे जे आरोप केले ते ते स्वतःवर करत होते का असा मला त्या ठिकाणी शंका येते आम्ही कधी कुठलीही चालू असलेली संस्था त्या ठिकाणी ताब्यातच घेतली नाही श्रीराम सहकारी साखर कारखाना हा पूर्णपणे बंद झाल्यावरती तो चालत नाही त्यावेळेला तो त्या ठिकाणी कुठलीही निवडणूक न होता त्या ठिकाणी ताब्यात आम्ही चेअरमन झालो म्हणजे कारखाना बंद होता हा कारखाना चालतच नाही आणि त्यावेळेला कैलासवासी हनुमंतराव पवार नव्हते हा बंद अवस्थेत असलेला कारखाना हा ताब्यात घेतला त्या ठिकाणी रामराजांच्या प्रयत्नातून त्यावेळेला त्या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांचं त्या ठिकाणी सहकार्य लागलं आणि या सर्वांच्या माध्यमातून हा कारखाना आज सुस्थितीत पूर्णपणे निष्कर्जी त्या ठिकाणी झालेला आपल्याला दिसत आहे आपण मदतीला त्या ठिकाणी जवार जवाहरची सुद्धा मदत घेतली आणि मां या सगळ्याच्या माध्यमातून तो बाहेर काढला उद्देश एकच होता की ह्या भागातील शेतकऱ्यांना त्या ठिकाणी त्यांच्या ऊसाला योग्य दर मिळावा कामगारांना वेळेवरती पगार मिळावा आणि सहकारी तत्वावर असलेली ही संस्था सहकारीच राहावी एवढाच त्या ठिकाणी विचार होता मी ह्यामध्ये आणखी मुद्दा आपल्याला सांगू इच्छितो की आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी अनेक मंडळींनी अनेक सल्ले दिले त्यामध्ये हा कारखाना चालणं अशक्य आहे हा अवसायनात काढा आणि नंतर तुम्ही घ्या आणि तो खाजगी स्वरूपात चालवा अशा प्रकारचा सुद्धा सल्ला होता तो रामराज यांनी हा सल्ला डावलला त्यांनी स्पष्ट सांगितलं या मालोजीराज यांनी शिवाजीराजांनी काढलेला कारखाना आहे हा सहकारी तो सहकारीच राहणार तो, तो त्या कधीही तो खाजगी होणार नाही आणि काही झालं तरी सहकारी म्हणूनच आपण चालवायचा आणि त्या दृष्टिकोनातून जे प्रयत्न झाले सुदैवाने त्या प्रयत्नांना यश मिळालं आणि हा बंद असलेला कारखाना त्यावडा सुस्थितीत चालतोय अडीच हजाराचा आपण म्हणत होतो अठराशे सुद्धा त्या ठिकाणी क्रशिंग होत नव्हतं आज पाच हजार पुढच्या दोन वर्षात दहा हजारापर्यंत आम्ही त्याची क्रशिंग कॅपॅसिटी वाढवत आहोत हे सगळे एका बाजूला दुसऱ्या बाजूला साखरवाडीचा त्या ठिकाणी उल्लेख झाला महान नेते प्रल्हाद पाटील देखील उपस्थित होते मला त्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे तुम्ही हा कारखाना किती रुपयाला विकत घेतलात ते सांगा नंतर दत्त इंडियाचं नाव काढा तुम्ही किती रुपयाला कारखाना घेतला होता तुम्ही किती पैसे या कारखान्यात टाकले होते हा पुन्हा बंद पडलेला कारखाना संपूर्ण अख्ख्या सीझनचं शेतकऱ्यांचा रुपया दिला नव्हता कार कारखान्यामध्ये कामगार असलेल्यांचा एक पगार दिला नव्हता त्या ठिकाणी प्रॉव्हिडंट फंडची रक्कम आजही भरलेली नाही आणि अशा अत्यंत वाईट आर्थिक परिस्थितीत गर्तेत असलेला हा कारखाना त्या ठिकाणी दत्त इंडियाच्या माध्यमातून राबण्याच्या प्रयत्नांमधून आज त्या ठिकाणी एका वेगळ्या पद्धतीतून चांगल्या गाढक्षमतेतून इथेनॉलचा प्लांट झालाय क्रुटीनचा प्लांट झालाय आणि त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारे काम करत असताना आपल्याला दिसत आहे शेवटी हे सगळी कशासाठी संस्था आहेत शेतकऱ्यांना त्या ठिकाणी उसाला पैसे देण्यासाठी कामगारांना योग्य वेळी वे पगार देण्यासाठी आणि हे जर होत असलं तर ह्यांच्या कोटात का दुखते तेच मला सांगतात दोन अडचणीत असलेल्या संस्था या ठिकाणी योग्य पद्धतीने पद्धती चालल्या मालोजीराजे बँक विकायला काय बँक कुठली विकली जाते का मालोजीराजे बँकेचा मी चेअरमन आहे हे त्यांना माहीत नसेल तज्ज्ञ लोकांच्या मदतीने आपण ही बँक चालवतोय म्हणजे काय बँक आपण विकत नाही त्या ठिकाणी तज्ज्ञ लोकांच्या सल्ल्याने आज पूर्णपणे सुव्यवस्थित आपण बँक आहे रिझर्व्ह बँकेची सर्व बंधनं त्या ठिकाणी बंधनमुक्त झालेली बँके आहे आणि या सुस्थितीत फायद्यामध्ये नफ्यामध्ये आलेली बँक आहे काही बेछूट रूप करायची हे माझी खासदारांना ह्याच्या पलीकडे काय घेत असं मला वाटत आणि दूध संघ आम्ही चालवणार तुम्हाला स्वराज चालवता या आला नाही तुम्ही कुठं दूध संघ चालवण्याच्या भाषा करताय त्या कुठेला विकला कुठेची काय परिस्थिती झाली आता मी काय ह्या ठिकाणी सांगत नाही त्याला मला वाटतं वेगळी पत्रकार परिषद आपल्याला घ्यावी लागेल तुम्हाला संस्था एक चालवता आली नाही तुम्हाला ती विकावी लागली तुम्ही कशाला भाषा करताय ठिकाणी महानंदाच अडचणीत आली आणि महानंद अडचणीत आणल्यामुळे अनेक दूध संघ अडचणीत आले पण त्या अडचणीतून आपण मार्ग काढत पुढे चाललेलो आहोत अगदी दूध संघाच्या बाबतीतच बोलायचं झालं ज्या वेळेला ह्या दूध संघाच्या निवडणूक ने ग्राम नेतृत्वाच्या माध्यमातून त्या ठिकाणी डी के पवार चेअरमन झाले त्यावेळेला त्या ठिकाणी फक्त आठ हजार लिटर दूध होत ते डी के पवार त्यानंतर गुरुंगले सर असं करत जवळपास आपण पन्नास हजाराच्या वरती ते दूध दूध नेलं त्यानंतर महानंदा अडचणीत आल्यानंतर सर्व दूध संघ अडचणीत यायला सुरुवात झाली तरी सुद्धा पलटन तालुका दूध संघ अजून सुद्धा टिकून आणि हे दूध संघ काय अडचणीत आला आता त्याच्या खोलात जाऊन जर तुम्ही अभ्यास केला तर तुमच्याही लक्षात येईल का अडचणीत आला कुणी अडचणीत आणला श्रीराम सहकारी साखर कारखाना का अडचणीत आला तो कशामुळे आला कुणामुळे आला तुम्ही तुम्हालाही सर्वांना माहिती आहे अगे गल्ल्यातून पैसे घेणारे कोण होते तिथं संचालक याची जरा माहिती घ्या चेरवण कैलासवासी हनुमंतराव असताना त्यांना दे त्रास देऊन पैसे नेणारे कोण संचालक होते कोण संचालिकांच्या माध्यमातून त्यांची यजमान त्या ठिकाणी पैसे नेत होते याची जरा माहिती घ्या आणि बेचूड आरोप काही करायची जमिनी विकल्या आहे तुम्हाला माहिती करता सांगतो फलटण तालुक्यामध्ये महाराज साहेबांनी जे काही दान दिलं ते दिलंच परंतु रामराजे आणि मी सुद्धा शेवाईराजे असताना जवळपास पंचवीस एकर जमीन जमीन आय टी आय डायट आणि क्रीडा संकुलाला दिलेली आहे मोफत आम्ही देणारे घेणारे नाही त्या ठिकाणी विमानतळाच्या जमिनीच्या बाबत सांगितलं गेलं गोळीबार मैदानी महाराष्ट्र साहेबांच होतं त्या ठिकाणी सुतगिरणी निघणार होती तुम्हाला कुणाला त्याची कल्पना नसेल सुतगिरणी निघणार होती ती सुदगिरणी दुर्दैवाने निघू शकली नाही परंतु त्या ठिकाणी ती त्यांची स्वतःची जमीन होती त्याची काय घ्यायचा प्रयत्न करते नाईबम वाडीला एमआयडीसी कोणी नेली कशासाठी नेली कोणाच्या जमिनी एमआयडीसी मध्ये जाणारे त्यांच्यामुळे पैसे मिळणार आहेत कुणाला मिळणार आहेत या सर्वांची जर माहिती घेतली तर तुमच्या लक्षात येईल सगळं स्वतःसाठी स्वार्थासाठी चाललं या ठिकाणी बेचूट आरोप करणं फार सोपं आहे पण आपण काय करतोय हे कुणालाच काय माहीत नाही असं काही नाही त्या ठिकाणी स्वराज कारखान्याच्या मार्फत त्या संपूर्ण परिसरामध्ये जे त्या ठिकाणी आयकर पाणी सोडण्यात आलेले मळीचं पाणी सोडण्यात आलेलं आहे त्याचे किती परिणाम किती गावांना भोगायला लागते याची माहिती घ्या त्या ठिकाणी निरा देवघर धोम बलकुडी पाणी प्रश्न पाणीदार खासदार आणि धोम बलकुडीचा कालवा फक्त एकट्यासाठीच कधी सोडला ही वस्तुस्थिती आहे का नाही एकट्यासाठीच कालवा मध्येच सोडला आणि त्यामुळे उन्हाळ्यात त्या ठिकाणी एक पाणी पूर्णपणे कमी बसली त्याचा संपूर्ण तालुक्यातील खंडाळा तालुक्यातील फलटण तालुक्यातील सर्वांना त्याचा परिणाम भोगावा लागला या गोष्टी आता बोलाव्या लागणारे एक अत्यंत स्वार्थी आणि खोत्या मनोवृत्तीचा हा माणूस आहे ह्याला आरोप करण्यापलीकडं फारसं काही येत नाही खोटं फक्त सगळं दाखवायचं निरायोगाची खोटी टेंडर काढलेली दाखवायची आज त्याने दाखवावं त्या टेंडरचं पुढं काय झालं हे असा बोगस माणूस आहे आणि या बोगस माणसाचे त्या ठिकाणी आरोप करायचे बेछूट आरोप काही करायचे याला काही कशाही प्रकारचा अर्थ नाही त्या तालुक्यातल्या सहकारी संस्था अडचणीत आलेल्या त्या पूर्णपणे आज सुव्यवस्थित आणण्याच्या दृष्टिकोनातून अनेक वर्षाच्या प्रयत्नांमधून आज यश मिळालेलं आहे आणि त्यावेळेला ही परिस्थिती प्राप्त झाली आज पुणे म्हणू शकत नाही की पलटण तालुक्यातला साखर कारखानदारी ही अडचणीत आहे पुणे म्हणू शकत नाही पलटण तालुक्यातली दूध व्यवसाय अडचणीत आहे आज पलटण तालुक्यात दोन लाखाच्या वरती दुधाचं संकलन होत आहे मी ज्यावेळेला गोविंद काढण्याचा काढण्याचा त्या ठिकाणी निर्णय केला त्यावेळेला गोविंद काढावं दूध संकलन करावं हे माझ्या डोक्यातही नव्हतं विधानसभेची निवडणूक झाली आणि काही शेतकरी नावच घेतो या ठिकाणी बाळासाहेब कलाटे माझ्याकडे कॅन घेऊन आले दुधाची आणि म्हटली याची विल्हेवाट लावा आमचं दूध हे कुणी घेत नाही आणि तिथून सुरुवात झाली मग ते दूध घेतलं पुढं ते कॅडबरीला पाठवायला सुरुवात केली आणि त्यातून ते वाढत वाढत पुढं आज जे दिसतं ते आज त्यामुळं घडलेलं आहे आणि नेहमीच आम्ही दूध संघाला हातभार लावून तो जिवंत ठेवण्याचा हा नेहमीच प्रयत्न केलाय आज महानंदा त्या ठिकाणी अडचणीत येऊन त्यांनी ते मदर डेअरीला चालवायला दिलं आज दुधाचं संकलन करत असताना दूध संघाला मिळणारा दर आणि खाली वाटावा, दन, वाटा, वाटावा दर वाट वाटावा लागणार दर ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात तफावत आहे तरी सुद्धा आपण हा संघ जिवंत ठेवलाय आणि पुढच्या काळात सुद्धा तो सहकारी तत्वावरच चांगल्या प्रकारे चालत असताना आपल्याला दिसेल एवढंच नव्हे तर शासनाला पूर्वी दूध संघाने जी काही जमीन दिली होती ती जमीन आणि त्यावरती असणारी मशिनरी ते सुद्धा दूध संघ येणाऱ्या पैशातून विकत घेणार आहे अशातला काही भाग नाही त्यातून ना विकतही घेणार आहे आणि दूध संघ स्वबळावरती कसा उभा राहील अशा दृष्टिकोनातून त्या ठिकाणी प्रयत्न चालू आहे सहकारी संस्था ही जिवंत राहिलीच पाहिजे तरच त्या ठिकाणी योग्य दर त्या ठिकाणी शेतकऱ्याला मिळू शकतो सहकारी मग कारखाना असेल किंवा त्या ठिकाणी संस्था दूध संघ असेल हे जिवंतच राहिले पाहिजे खाजगी मध्ये काय चालतं हे आम्हालाही चांगलं माहिती त्या ठिकाणी खेप की किती टन मारले जातात हे आम्हाला चांगलं माहिती काठी करून बघा आणि त्यामुळे सहकारी तत्वावरती चालणाऱ्या संस्था जिवंत ठेवण्याची जी आम्ही जबाबदारी घेतलीय ती आम्ही समर्थपणे निश्चितपणे पार पाडू एवढंच या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो त्यांनी जे आरोप केले ते बिनबिडात बिनबुराचे आरोप आहेत वास्तविक आत्ताच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे कार्यकर्ते आमच्याबरोबर असतील त्या कार्यकर्त्यांवरती खोट्या नाट्या केसेस घालून त्या ठिकाणी आपल्याकडं कसे वळवता येतील अशा प्रकारचे प्रयत्न त्या ठिकाणी झालेले आपल्याला दिसून येतात आणि ते तुम्हालाही बहुतेकांना माहिती असेल आणि मटका जुगार चक्री गेल्या तीस वर्षापासून आम्ही राजकारणामध्ये आहे आणि कधी असल्या कुठल्याही अशा प्रकारच्या गैरधंद्याला त्यांच्याबरोबर शेजारी बसलेले साखरवाडी कारखान्याचे माजी चेअरमन हे पोलिसांचे खबरे होते एकेकाळी आणि त्यांनी काय काय केलं चंदन चोरी अमुक चोरी तमुक चोरी हे आम्हाला आहे म्हणजे हे बोलतात म्हणून मी बोलणार नाही साखरवाडीवर वेगळं बोलेन नीरा देवबरोबर वेगळं बोलेन त्यांची आता सुरुवात आहे त्यांनी एक लक्षात घ्या की अठरा हजाराचा लीड कसा मिळाला आहे या सगळ्या जगाला माहिती आहे की अठरा हजाराचा लीड कसा मिळाला आहे मग तुम्हाला एवढंच होतं तर माडा आणि करमाड्यात एक्केचाळीस हजार आणि एक्कावन्न हजाराचा लीड का तेव्हा म्हणायचं राष्ट्रवादीच्या लोकांनी काम केलं नाही तुम्हाला लोकांनी पाय उतार केलेले आहे आणि तुमच्या डोक्यातून अजून जात नाही प्रल्हाद पाटलालाही वाटतं की अजून आपण चिरम राहू साखरवाडी कारखाना आपला तु आहे आणि साखरवाडी कारखाना आपल्याला परत मिळेल सुप्रीम कोर्टापर्यंत यांनी खोट्या केसेस प्रल्हाद पाटलांनी केलेले चौदा कोटी रुपये प्रॉव्हिडंट फंड हा कामगारांचा यांनी बुडवलेला आहे कामगारांचे कॉन्ट्रीब्युशन कापून घेतलेले इकडे अकाउंटवर आहे की कारखान्यांनी दिले त्यांचं कॉन्ट्रीब्युशन सात चाळीस काय असते ते आणि तिकडनं दिल्लीत फोन गेले प्रमिशनर कोल्हापूरला हे त्रास देऊ नका प्रल्हाद पाटलांना या सगळ्या गोष्टी कधीतरी बोलायला लागणार की ते तुमची तयारी असली तर आम्ही बोलू तुम्ही जर शांत राहणार असला तर आम्हाला काय आम्ही बोलू आज सगळ्यात वाईट त्यांनी काय केले तर त्या दसची बाजू त्यांनी घेतली त्यांनी कोणी कोणाला किती पैसे दिले सांगत त्या प्रांताची बाजू घेतली त्या तहसीलदाराची बाजू घेतली कुठं कशा पडल्या झाल्या हे आम्हाला माहिती आहे ना रात्री दीड वाजता यांच्या घरी पोलीस स्टेशन चालत होते हे तुम्हाला माहिती आहे रात्री दीड वाजता पोलीसचे डिटेल्स तिथे बसत होते आणि आम आमच्या लोकांच्यावर खोट्या केसेस लागले अरुण काय बोलायचं तुम्हाला सगळ्या माहिती असल्या ना फक्त आमच्या तोंडात वाजवायचं असलं तर वाजवा यांचं होऊन द्या पुढच्या वेळेस उद्या त्यांचं उत्तर येईल नाही अजून बोलन म्हणून मी बसताना हे सातत्याने कशा प्रकारचा आरोप करताय परंतु सगळ्या फेटरला माहिती आहे की आपण तरुणांना योग्य मार्गाला लावतो चांगल्या शिक्षणाच्या दृष्टिकोनातून आपण चांगल्या शिक्षण संस्था निर्माण केल्या आहेत आज पट्ट्यातल्या इंजिनिअरिंग कॉलेज आहे नर्सिंग आहे ॲग्रिकल्चर हॉर्टिकल्चर कॉलेजेस आहे तरुणांना चांगल्या मार्गाला आपण लावतो आहे आपण ह्या मार्गाला कधीच लावत नाही त्या मार्गाला लावणारे कोण तुम्हाला माहिती ती कशाला सांगायला माहिती आणि आजूबाजूला वावरणाऱ्यावरून सुद्धा लक्षात येतं ना कोण काय व्यवसाय करते कोण कशा बोकल त्यांनी त्या दूध संघाच्या ह्याच्यात हे केलं की खासगी एका माणसाला जमीन घ्यायची म्हणून विकायला काढली दूध संघाची माझ्या माहितीप्रमाणे कालपर्यंत त्यांची शेवटची शेवटची तारीख होती ते कोणी भरलेलं नाही कारण प्रत्येकाला जो दर जास्त वाटतो आता त्यांनी वाढवून घेतली आणि आता कोणीतरी भरेल अशी आशा आहे त्यांना हे विचारा ना रजत पाटलाचे पुतळे होते जे बारामती बँकेने लिलाव काढला होता त्या कुठलं कार्यालयाची त्याला कोण कोणी केलं होती मीच घेणारे म्हणून तुम्ही बरू नका यांना काहीच करून घ्यायचं नाही आहे कोणाला पूर्ण दहशतखोर माणूस याला दुसरं काही कळत नाही याची पहिली मारावारी आपली तिच्या मारावर झाली तिथं तुम्हाला बोलून सरती तिथं झालेली होती तिथे लोकं बोलले होते आठवले तुम्हाला आपलं शाळेतच होतं अहो यांचं सांगायचं म्हटलं तर मला तुम्ही सांगू का तुम्ही त्यांचं एकोणीस सालचं फक्त ॲफिडेव्हिट बघा आणि चोवीस सालचा आठवडा अनुभव मायाकडे तुम्हाला सांगतो काय काय त्यामध्ये सरकारी तत्वावर अनेक संस्था पलटण तालुक्यात होत्या त्या ठिकाणी चेतन शिंदे होते म्हणून मी मुद्दाम सांगतो पलटण तालुका सरकारी कुक्कुटपालन संस्था कवींच्या समोरच आहे ती आज जमीन कुणाची आहे ती सरकारी तत्वावर असलेली जमीन खाजगी एकदम कशी काय झाली त्याची माहिती त्यांनी द्यावी ना म्हणजे सगळ्या सहकारी संस्था ज्यांनी ज्यांनी काढल्या त्यांनी त्यांनी केले के आणि आता चाललंय काहीतरी काढायचं याला काही या फारसा अर्थ नाही ना त्या कुकुटपालन संस्थेचं काय झालं ती सहकारी होती ती खाजगी जमीन कशी एकदम झाली त्याची खुलासा त्यांनी करावा आणि नंतर बोलावं पुढचं पथचिका सिद्धा करून देते त्यांनी काय केले कारखान्यासाठी मग एवढं जर सकारावर त्यांचं प्रेम होतं स्वराज्य का प्रायव्हेट काढलं स्वराज्य खातके का केलं याचं वाटतं ज्ञान त्यांना स्वराज्यात काय चालतं मी तुम्हाला सांगतो थोडे दिवसात त्यांनी सुरुवात केली आहे शेवट तिथंच होणार आहे एवढंच मी तुम्हाला आज फक्त तुम्ही हिम्मत असली तर करून दाखवा एवढंच फक्त छापा अजून काय करायचं त्याचं तु, असं एक म्हणणं होतं की तुम्ही तो डेअरी चालवाय कॅपेबल नसाल तर अडीच कोटी आम्ही आमच्या ताब्यात स्वराज दूध सांगायचं काय केलं मग स्वराज दूध स्वराज त्यांनी जो दूध दूध होता तो त्यांना का विकावा लागला त्यांना जो चांगला चालवता येत होता तुमचा एवढा चांगला असलेला तुम्ही विकताय तुम्ही कशाला दुसऱ्याचं सांगा रुपयाला आणि जे सभासद असतील ते सांगतील ना तुमचा संबंधच काय सभासद ना तुमचा काही संबंध ना एक लिटर दूध तुमचा या व्यवसायाची आणि त्या संस्थेचा संबंध काय सभासद आहेत ते ठरवतील ना त्या संस्थेचा काय करायचं सभासद मालक आहेत अख्खा काही तालुका मालक असतो का सभासद मालक आहेत

त्यांचा जो आरोप आहे की तुम्ही संघ द्या आम्ही चालवतो तुमच्याकडे होता की तुम्ही जर नाही चालवायला जाऊ दे ना तुम्ही विकला तुम्ही कशाला पुढच्या नाही तुमचं जे काय आहे ते नाही